आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शब्दांच्या जाती, parts of speech. तर चला, आपण नेहमीच्या जीवनात काही ना काही बोलत असतो, त्यामागे काहीतरी अर्थ असतो. बोलण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वाक्यात विविध शब्द असतात. अशा विविध शब्दांना शब्दांच्या जाती किंवा प्रकारात समाविष्ट केलेले आहेत. इंग्रजीमध्ये शब्दांच्या आठ जाती आहेत. त्या कोणत्या आहेत, तसेच ते वाक्यात कशाप्रमाणे व कुठे वापरले जाते हे देखील आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. पहिलं आहे नाऊन म्हणजे नाम. A noun is a word which is to indicate the name of person, place or thing. व्यक्ती, वस्तू व ठिकाणाच्या नावाला नाम. ते उदाहरणामार्फत समजून घेऊया. जसे की
Sachin, Hema, Rekha, Neha, Sujal, Prisha. Pune, Mumbai, Aurangabad, Maharashtra, Delhi. Table, खुर्ची, blackboard, duster, pencil.
जातीच्या प्रकारामध्ये दुसरं आहे प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. The word which is used instead of noun is called pronoun. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ,
He, she, it, you, we, they, et cetera.
Number तीनवर आहे ॲडजेक्टिव्ह, विशेषण. An adjective is a word which tells something more information about noun or pronoun. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ,
Good, beautiful, happy, tall, short, brave, strong, et cetera.
Number चारवर आहे वर्ब, क्रियापद. A verb is a word which shows the action and tells something about person or thing. जो शब्द व्यक्तीची किंवा वस्तूची क्रिया दर्शवितो त्यास क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ,
To play, to read, to sing, to write, to eat, et cetera.
पाच नंबरवरती आहे ॲडवर्ब, क्रियाविशेषण. A word that modifies the meaning of verb and adjective or tells more information about verb is called an adverb. क्रियापद अथवा विशेषणाबद्दल अधिक किंवा विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ,
Samir jumps high.
Sameer उड्या मारतो, पण तो कशा मारतो? हाय. म्हणून ह्या वाक्यात हाय हे क्रियाविशेषण आहे.
Nitya is a very beautiful girl.
नित्या मुलगी आहे, पण ती कशी आहे? Very beautiful.
Priya plays very fast.
Priya खेळते, पण ती कशी खेळते? Very fast. म्हणून ह्या वाक्यामध्ये very fast, very beautiful girl, high हे क्रियाविशेषण आहे. नंबर सहावर आहे प्रिपोजिशन, शब्दयोगी अव्यय. A preposition is a word that tells position and relation of two noun or pronoun. वाक्यातील दोन नामे किंवा सर्वनामे यांच्यातील संबंध दर्शविणाऱ्या शब्दाला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ,
The book is on the table. On. I am at home. At. I am a teacher since last ten years. Since.
Number सात आहे कंजंक्शन, उभयान्वयी अव्यय. A conjunction is a word that joins the two words or the two sentences is called conjunction. दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जो शब्द जोडतो त्या शब्दास उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ,
Riya studies hard because she wanted to become a doctor.
ह्या वाक्यात रिया स्टडीज हार्ड आणि she wanted to become a doctor हे दोन वाक्य because ह्या शब्दाने जोडले गेले आहेत.
Teacher entered the class and student stood up.
ह्या वाक्यात टीचर एंटर्ड आणि स्टुडंट स्टूड अप ही दोन वाक्य अँड ह्या शब्दाने जोडली गेली आहेत.
नंबर आठ आणि सर्वात शेवटचे आहे इंटरजेक्शन, म्हणजे केवल प्रयोगी अव्यय. An interjection is a word which expresses sudden feeling of surprise, joy, grief, encouragement. जो शब्द मनातील मनोभाव प्रकट करतो त्यास केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात व त्या शब्दास उद्गारवाचक चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ,
Hurray, we won the match. Alas, the boat sank in the ocean. Wow, what a beautiful garden it is.
ह्या वाक्यांमध्ये हुरे, अलास, वाव या शब्दांनी आपल्या फिलिंग्स व्यक्त होत आहेत. ह्या व्हिडिओमध्ये आपण शब्दांच्या आठ जातींचा अभ्यास केला. पुढच्या व्हिडिओमध्ये ह्या आठ जातीमध्ये वेगवेगळे प्रकार समाविष्ट केले आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.